नमस्कार सगळ्यांना. तर आज मी बनवले बरं का कोथिंबीरीचे धपाटे. तर बघा आपण पुढं कसे कसे बनवलेले धपाटे. तर इथं एक मोठ्या आकाराची कोथिंबीरीची जुडी घेतलेली आहे आणि स्वच्छ करून घ्यायचे, निवडून घेतली कोथिंबीर, त्यानंतर मस्त धुवून काढली आणि बारीक कट करून घेतलेली आहे. मसाल्यासाठी मी घेतली आहे हिरवी मिरची आणि लसूण, ओवा घेतलेला आहे आणि मीठ पण घेतलेलं आहे, बेसन पीठ पण घेतलं आहे. एक वाटीला थोडंसं कमी असं बेसन पीठ घेतलं आहे. कट केलेली कोथिंबीर मोठ्या बाऊलमध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटीला कमी असं बेसन पीठ घेतले, ते पण टाकलं. त्यानंतर आपण टाकणार आहे गव्हाचं पीठ. तर एक वाटी बेसन पिठाला 3 वाट्या असं गव्हाचं पीठ टाकले. योग्य प्रमाणात आणि चवीला पण छान होतात हे धपाटे आणि मुलांना पण टिफिनला देऊ शकतात. तर हेल्दी आणि पौष्टिक असे धपाटे नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. हिरवी मिरची आणि लसूण जो आहे तो मिक्सरला पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचा ओवा टाकायचा आहे. त्यानंतर छोटा चमचा आहे तो हळदी टाकायचे आहे. त्यानंतर पेस्ट टाकायची हिरवी मिरची आणि लसणाची आणि पीठ मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर तीळ असतील तर तुम्ही ते पण टाका, म्हणजे धपाट्याला अजून छान चव येईल. मस्तपैकी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतले. गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं पतलं आहे. तर सुती कपडा घेतला आहे, एक बाउलमध्ये पाणी पण घेतलं आहे आणि तवा ठेवला आहे, तेल पण घेतलेलं आहे. आता आपल्याला सुती कपड्यावरती थापून घ्यायचं आहे धपाटे. तर थोडासा पाण्याचा हात लावायचा, गोल गरगरीत असा एक गोळा घ्यायचा छोट्या आकाराचा आणि व्यवस्थित असं सुती कपड्यावरती थापून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त गोल गोळा करायचा लाडूसारखा, थोडा पाण्याचा हात लावायचा आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे बोटाच्या साहाय्याने. व्यवस्थित थापून घ्यायचं आहे, सगळ्या साईडने थापायचं म्हणजे जाड बारीक होणार नाही आणि आपल्या धपाटे जे आहे ते तुटणार पण नाही.
पाण्याच्या साहाय्याने धपाटा थापायचं म्हणजे हाताला चिटकत पण नाही आणि व्यवस्थित थापलं जातं. छान असं धपाटा थापून झालेले आहे. आता 4-5 असे होल करायचे, ज्याने आपलं धपाटा जे आहे ते छान भाजलं जातं आणि तेल पण आतमध्ये जातं. छान धपाटा थापून झाले. आता मी याला तव्यावर टाकून घेते. सर्वात प्रथम तव्यावर तेल टाकायचं थोडंसं, चारी बाजूने तेल तव्याला लावून घ्यायचं आणि मग धपाटा टाकायचं. तर सुती कपड्याच्या दोन्ही साईड उचलायच्या आणि तव्यावर टाकायच्या. तव्यावर टाकल्यावर थोडंसं पाणी टाकायचं, हाताने टॅप टॅप करायचं आणि कपडा काढून घ्यायचा. थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आणि झाकण ठेवायचं. 1-2 मिनिटांनी परत चेक करायचं. दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं. दोन्ही बाजू चांगल्या भाजून घ्यायच्या खरपूस. व्यवस्थित तेल सोडायचं. खूप छान लागतात आणि पौष्टिक पण असतात. तर आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो आणि संध्याकाळच्या वेळेला पण बनवू शकतो. छान असे धपाटे आपलं भाजलेलं आहे दोन्ही साईडनी. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता का आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकता. तर छान असे धपाटे आपले झालेले आहे. तर मस्तपैकी तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.